नमस्कार. आज प्रस्थान दिन आहे. देहूमधून दिंड्या जाणार आहेत. आमच्या गावातली दिंडी जायची. मी गाणं बोलते. देहूच्या गमाळावरी ग कनी नांदरूक लावली, ये ग देवा तुकोबांच्या ग वारकऱ्यांना सावली. देहूच्या गमाळावरी ग कशी नांदरूक फुलली, ये ग देवा तुकोबांचे वारकरी अभंग बोलली. देहूच्या गमाळावरी ग नांदरुकीचा योग थाट, ये ग देवा तुकोबांच्या ग वारकऱ्या यांची वाट. देहूच्या गमाळावरी ग नांदरुकीची ती सावली, ये ग देवा तुकोबाच्या दिंड्या निघाल्या माऊली. देहूच्या गमाळावरी नांदरुकीचा लई मोठी, हे ग देवा तुकोबांची वारकऱ्या यांची दाटी.